या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर. कोठे बोले महापालिका हले ही एकेकाळची गोष्ट होती. दोन हजार सतरा नंतर त्याला ब्रेक लागला, पण त्यानंतरही महापालिकेच्या निर्णय प्रक्रियेत निर्णायक भूमिका कोठे यांचीच होती. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महेश कोठे यांचे प्रयागराज येथे आकस्मिक निधन झाले. त्यानंतर कोठे पर्व संपुष्टात येईल असे वाटत असतानाच कोठे कुटुंबातील नवी पिढी सक्षमपणे पुढे आली. देवेंद्र कोठे यांच्या आमदारकीनं त्याला मोठे बळ मिळाले असून महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वर्गीय महेश कोठे यांचे चिरंजीव प्रथमेश कोठे हे परवाचे संकेत मिळाले. विडी घरकुल परिसरातील तीन प्रभागात कोठेंच्या गटातील बारा जणांना तिकीट देताना हस्तक्षेप न करण्याच्या अटीवर संपूर्ण गट भाजपामध्ये सहभागी झालाय. त्यामुळे येणाऱ्या महापालिकेवर कोठेंचेच वर्चस्व राहणार हे आता स्पष्टच झाले आहे. दरम्यान स्वर्गीय महेश कोठे यांचे कट्टर समर्थक असलेले रियाज मोमीन हे येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत कोणत्या पक्षाचा झेंडा हातात घेतील याची चर्चा शहरात मोठ्या प्रमाणावर रंगत आहे. कोठे यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून रियाज मोमीन यांची ओळख आहे, परंतु कोठे यांच्या चिरंजीवांनी भाजपामध्ये प्रवेश केला. आता रियाज मोमीन यांची भूमिका महत्त्वाची असणार आहे. दरम्यान एका प्रसार माध्यमामध्ये मुलाखत देताना मोमीन म्हणाले की आमदार देवेंद्र कोठे आणि प्रथमेश कोठे यांनी मला शब्द दिलाय की प्रभाग क्रमांक अकरा मधून यावेळेस मुस्लिम समाजामधील एक उमेदवार नक्की देऊ असा शब्द दिलाय, परंतु येणाऱ्या काळात रियाज मोमीन कोणता निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.